नमस्ते, मी अश्विनी, साई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्हाला मी सांगितले होते ना, तर सकाळ सकाळी तुम्हाला आई किंवा हे कोणीही दिसणार नाही. तर तर अंत्यविधीला गेले होते ना सकाळ सकाळी आणि इकडे माझी लगेच तयारी, कारण की खूप लवकर साडेसात वाजता ही विधी होती ना म्हटलं. आणि काल कधी वारलेलं आणि सगळे भुक्यासलेले असतात, म्हणतात ना गेलेलं गेलं, पण मागच्या माणसांना पोटाची आणि भुकेची गरज असते. अगदी व्यवस्थित त्यांच्या पाठीमागं आपल्याला राहायचं झालं म्हटलं की खेडेगावात प्रथा आहे बघा, मारलं का नाही लगेच ना असे चार पाच चपात्या किंवा भाकरी, भाजी, भात, ज्याला जसं जमेल तसं ते नेतात. आधी आमच्यासाठी सगळ्यांना चपाती बनवलं, लागलंच परीचं जेवायचं इथं चालू आहे. आणि मला भाकरी करायची होत्या द्यायला ज्वारीच्या, तर म्हटलं चला चुलीवरती भाकरी पण बनवून घेऊया. आणि भरपूर प्रमाणात मला ना सुकी भाजी पण बनवायची होती आणि आमटी पण बनवायची होती, आपल्या घरात पण ठेवायची होती आणि तिकडं पण द्यायचं होतं. माझं एक असं म्हणणं होतं, दहापर्यंत ना तिथं डबा देऊन यायचं म्हणजे यायचं. तर एरवी आम्ही सगळ्या बायका मिळून जात असतो, एक टाईम ठरवतो, अकरा वाजता जाऊया का संध्याकाळचा डबा द्यायला जाऊया. तर मी सकाळी जायचं आहे. नातं पण तसं खूप जवळचं आहे. नातं सांगते, जी माझी हातीची दीदी आहे ना, तर तिच्या सासूचे भाऊ आहेत हे, आणि आमची भावकी पण आहे तसं जर बघायला गेलं तर. त्यामुळं म्हटलं पटापट स्वयंपाक आवरून घेऊ. आणि सईपरीची शाळा, सई तर सकाळीच गेलेली होती आणि मला सारखी एक मनात एक चिंता, आज सई सिलेक्ट होती की नाही मला माहीत नाही. जी एन एम एसच्या तासाला बसली आहे ना, तर आजच्या टेस्टवरून ती ठरणार आहे की सई ह्या परीक्षेला पात्र आहे की नाही. तसं जर बघायला गेलं तर थोडंफार त्याचा अभ्यास झालाच होता आणि जास्तीत जास्त जनरल नॉलेज आहे ना, आणि त्यामुळं मला थोडीशी मनात भीती. आणि ते बटाट्याची भाजी बनवून घेतलेली आहे, भरपूर लसूण खोबरं त्यात यूज केलेलं आहे टेस्ट येण्यासाठी. कोणाला तरी आपण द्यायचं म्हटलं की थोडं सुधरून करत असतो की नाही भाज्या, त्याच पद्धतीनं भरपूर अशी कोथिंबीर, शेंगदाण्याचं कूट आणि पुरवठा येण्यासाठी थोडंसं बटाटा कुस्करून घातलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीचं बटाट्याचा रस्सा बनवून घेतलेला आहे आणि भरपूर प्रमाणात थोडंसं उकळून घ्यायचं, म्हणजे जो बटाट्याचा अर्क आहे ना तो त्याच्यात उतरतो. तर कोळसा पण भरपूर पडलेला ना स्वयंपाकात भरपूर होता. म्हणलं चला शेगडीवरती चहा ठेवावं, कारण की माझा स्वयंपाक होईपर्यंत आई आणि हे दोघंही आले होते आणि मी सकाळीच कपडे वगैरे सगळे आवरले होते, कारण की आता दोन चार दिवस देवपूजा पण नाही आहे, काय नाही आहे, त्यामुळं. या जाय जुई, हे धर तुला, हे धर, हे धर, इकडे ये, खा, थांब थांब. इकडे ना दररोज बघून जेव्हापासून माहिती झाले ना, ते इथं वास्तव्यास आहे आपल्या घरापाशी, तेव्हापासून हिच्याकडे बघितलं का एक जगण्यास उमेद येते. तर हिला पण किती सवय झाली बघा, अगदी निवांत बसले ऐकत. आणि कालपासून तुळशीला पाणी नाही ना, तर त्यामुळे तिला आता पाणी पण नाही आहे. तर हे बघा, शिवत पण नसतात, पण आता चुकून शिवलं. तर उद्या मी पहिल्यांदा तुळशीला पाणी घालायला लावते आणि या मडक्यात मी पाणी ठेवते ना, तर प्यायली ती आपली चिवताई बसले निवांत टुकू टुकू बघत. आणि म्हटलं आता कट्ट्यावरतीच निवांत बसले <coughs> आणि संध्याकाळचे सहा वाजत आलेत आणि मला तिथून यायला बघा बरोबर दोन सव्वा दोन वाजले आम्हाला तिथून यायला. तिथून जेवण वगैरे केलं आणि संगू गंगूचं चारा पाणी निवा थोडा आईंशी बोलत बसलो. काय होतंय अशा वातावरणात थोडं जाऊन आलं का करमत नाही, अगदी दिवस जाता जात नाही. आज असं वाटायला लागलंय की आज कसलंच म्हणजे दिवस जाईच ना, अगदी जड जड दिवस चाललाय ना. तर अगदी जवळचं पण नातं, जवळचं नातं म्हणलं तर तुम्हाला सांगते, जर मा आमच्यापेक्षा तर आमची भावकी आहे. आणि जवळचं नातं जर बोललं, जी माझी हातीची दीदी आहे ना, तर दीदीची म्हणजे माझ्या दाजीचे सख्खे मामा आहेत हे, आणि आम्हाला भावकी आहे, भावकी म्हणून लागतात हे. त्यामुळं पटकन सकाळी आवरून मी लगेच गेलेले होते. आणि विशेष म्हणजे घर सोलापुरातला कोणतरी यायचं होतं, जसं की ताई असो, अण्णा असो किंवा भाऊ असो कोणतरी. आणि आता शाळेचं इतकं प्रॉब्लेम झाला आहे, विशेष म्हणजे आपली श्रद्धू पण शाळेला चाललेली आहे आता. आणि सगळ्याचं टायमिंग वेगवेगळं, सोडायला एक जण, आणायला एक जण, दिवसभर अण्णाची पण भाऊची पण सारखी दगदग असते. जसं की भाऊची शाळा बघून आणि अण्णांची ना आपल्या दुकान बघून. होय हो, अण्णा फोन करतो म्हणलेत वाडेगावात आल्यावर, किंवा वाडेगावात जर एस टी नाही थांबले की सांगोल्या जावं लागेल. मंगळवेढ्याच्या पुढे आले त्या थांब एस टी थांबते का? त्यांना म्हणलं अपदा करू नका म्हणलं, एक गाड्या नाही मिळाल्या उगाच कुठं हातबीत करत बसताय म्हटलं त्यांना. कशाचे औषध आणले ते हे? त्याला फटके का द्यायला लागलंय का माग लागतंय, येड्यावर लय करतय, जरा लाड केलं की नुसतं येड्यासारखं करतय, घाबरा लागलाय की. चालू होतं का दुकान? होतं. आणि अण्णा आलेत ना, म्हणजे जावायचे मामा आहेत, त्यामुळे त्यांना यावंच लागतंय. तर तिकडे हातीतनं जाण्यापेक्षा दीदीकडे जाण्यापेक्षा इकडेच या म्हटलं, अगदी सोपं पडते. कारण की बघा आई हे पण जाणार आहे सकाळी माती लोटायला, त्यामुळे इथनं सोपं पडते. आणि आमच्या अण्णांचं एक असं म्हणणं असतंय, माती लोटली का येत नाही ते घरी, तिकडे तिकडे जाणार आहे. तर मग सकाळी यांना मी परत सांगोला सोडायला लावणार आहे. तर म्हटलं चला स्वयंपाकाची पण तयारी करावं. आणि आमच्या इथं बघा खूप मोठं असं समाज आहे ना आपला आमचा. तर आधी दहा दिवस नऊ दिवस सुतक पाळायचो, पण आता कसं झालं माहिती आहे का, प्रत्येकाचे काहीतरी कार्यक्रम असतात, काहीतरी काय अडचणी असतात, तर त्यामुळं ना आता सुतक पाच दिवसाचं आम्ही असं म्हणजे प्रत्येक गावात असं असं केलेलं आहे. जसं की बघा चौथ्या दिवशी हे असते ना हो, दहावा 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 चौथ्या दिवशी दहावा केला का आम्हा भावकींना मोकळं. पाचव्या दिवशी तुमचं कुठलं कार्यक्रम वगैरे काय करायचं असेल तर मोकळं. जसं की आता आपल्याला पण, आता मी पण चार दिवस टिकली वगैरे काय लावणार नाही, पाचव्या दिवशी आपलं लावायचं, कुठं आपल्याला जायचं असेल, काय कार्य करायचं असेल, भावकीला मोकळं. काय व्हायला लागलं आधी देवाला आयर करायचं झालं किंवा कुठं काय करायचं झालं, कुणाचं बारसं असते, कुणाचं लग्न ठरवायचं असते, काहीतरी काय अडचणी येऊ लागल्या, मग खूप जवळची जर भावकी असेल तर दहा दिवस पाळतो. खूप जवळची असेल तर, अति जवळ आपल्या आपल्या एकदम आपल्या वाड्यातलं जर दूरचं जर असेल तर पाच दिवस असं आमच्याकडं आहे. तर चला पटकन <coughs> काहीतरी नवीन बनवावं म्हटलं तर तसं बरोबर दिसत नाही. आणायला आलेत मस्त वाटायला लागले की हे करू का ते करू का वाटायला लागले, पण नकोच. तर भरपूर अशी सकाळची बटाट्याची रस्सा भाजी आहे. मी सकाळ बटाट्याची भाजी करताना दोन टायमाचं केल्या. सोनू आणि सई नव्हत्या सकाळी जेवायला, रात्रीचं पनीर खाऊन गेले. मग रस्सा बटाट्याची आहे आणि मस्तपैकी सुकं वांगं बनवते, आंबाडीची भाजी आणले, आंबाडीची चटणी बनवते आणि आपलं भाताची तिखट खिचडी करणार आहे मी अगदी मस्त छान तेवढी मस्त, आणि चपात्या करणार आहे. म्हटलं चला अण्णांना तेच करावं. तर ह्यांनी औषधं आणायला गेले होते, मग ह्यांना पण मी म्हटलं आता अण्णांना आणा जाऊन, कारण की संध्याकाळच्या वेळेस एस टी भेटते नाही भेटते, त्यामुळं म्हटलं चला अण्णा येस तर किमान ना भात भाजी तर करून घ्यावं, आले की थोडंसं बोलायला मिळते. आणि अण्णा पण थकून येतात दिवसभर, त्यांची दगदग पोरींना आणून दुकानात बसून, प्लस आता ह्या वयात एस टीनं <laughs> प्रवास, त्यामुळे अण्णा जरा थकूनच येणार आहेत. कधीपासून सईपरी विचारलेत अण्णा कधी येणार आहेत कधी येणार आहेत. आता बघ करण्यासाठी ना थोडं तूप आणि थोडं तेल वापरते आणि आता थोडंसं ना तूप कमी कमीच वापरणार आहे सगळ्यामध्ये, कारण की आता श्रावण महिना आला, उपवासाचे दिवस आणि परत महालक्ष्मी पण येतात ना, तर महालक्ष्मीच्या वेळेस आता आपलं फराळीचं वगैरे बनवायला ना तूप थोडंसं साठवावंच लागतंय. तर खिचडीसाठी कांदा टोमॅटो आणि कढीपत्ता वगैरे आणून घेतलाय बागेतला. तर जिरे मोहरी फक्त ह्याच्यामध्ये ना खडे मसाले वापरणार नाहीये. आणि एक बटाटा पण चिरून घेतलाय आणि आपलं घरचंच इंद्रायणी तांदूळ आहे, खूप टेस्टी, तर इतकं छान लागतंय ना त्याचं, खूप छान लागतंय भात. आणि इकडे वांगं पण चिरून ठेवलंय, कारण की बघा तुम्ही म्हणता आठवण तू कालच वांगं केलं होती परत आज वांगं करते, पण काल अन्न आले नव्हते ना, दुसरं भाजीला काय ऑप्शन नाहीये. दोडका आहे पण पाहुण्यांना दोडका शक्यतो आई नकोच बोलतात, त्यामुळे ना दोडका नकोच बोलते मी. तर थोडा यातला कांदा आणि टोमॅटो मी वांग्याला वापरणार आहे, थोडंसं भाताला. तर ह्याच्यामध्ये बघा हे आहे आंबाडीची भाजी. तर आमच्या शेजारच्या आत्या आहेत दुसऱ्या आजीने, तर मी दुपारी येत होत्या ना, त्यांनी मला असा आंबाडा दिलेला आहे बघा फ्रेश. तर आपल्या पण मळ्यात आहे, पण अगदी दारातलं फ्रेश आहे. तर ह्याची मी चटणी पण करणार आहे, तुम्हाला दाखवते ते पण. आधी भात आणि वांग बनवून घेते आणि तव्यावर तुम्हाला लगेच दाखवणार, ते पण मी चटणी करून घेणार आहे. स्वच्छ आंबाडी भाजी धुवायची आणि इकडे मिरची लसूण दोन्ही पण मी काढून घेतले. आणि जेव्हा खिचडी बनवते ना त्यावेळेस मिरची स्किप करायची आणि हळद टाकायचं आणि आपला घरचा मसाला, तर मसाला पण टाकून घेते. आणि ह्याच्यामध्ये थोडीशी टेस्ट वाढण्यासाठी चिकन मसाला वापरा, घरकुल मसाला वापरा, खूप छान टेस्ट येते ह्याच्याने. तर हे चिकन मसाला वापरणार आहे मी, एकदम मस्त वाटतंय.
आणि मीठ. तर हे बघा असं दिसतंय. तर हे बघा असं दिसतंय आपला मसाला. जितकं पाणी पाहिजे तितकं पाणी आणि पाच शिट्ट्या बस. असं पण खिचडी खूप छान लागते अशा पद्धतीचे, पण तिखटवाली आणि डाळीवाली तर मी नेहमीच करते. आठवड्यातनं चार पाचदा तुरीच्या डाळीची होऊन जाते. आणि विळीला कार लावलेलं लक्षातच नाही मला, हाय असंच मी कापत होते. शक्यतो सुरीनंच माझं काम असतंय, पण बसून एका ठिकाणी कापाव तर एकदम आज अंगठा पण माझा कापला गेलाय. आज धार लावायच्या दिवशी पण माझ्या पायाच्या अंगठ्याला जखम झाली आणि आज बटाटा वांग कापताना पण जखम झाली. तर आता लागलंच ना एका गॅसवरती वांग पण बनवून घेते आणि आंबाड्याची चटणीची रेसिपी पण शेअर करते. तर आधी आंबाड्याची चटणीची रेसिपीज करून दाखवू. एक एक काम मी आवरून घ्यायला लागले. आणखीन एक विसरले गडबडीत. पाच जायच्या अगोदर लसूण आणि आलं सगळ्यात महत्वाचं आहे. असं कोणाकोणाला होते गडबड, तर लसूण आलं बारीक केलेलं हे पण मिक्स करून घे. त्यामुळे पण भात आपलं खूप छान टेस्टी लागतो. तर इतकं अण्णा यायचा आनंद, कुठल्या तर निमित्तानं यायला लागलेत अण्णा, एक अर्ध्या दिवसासाठी का असे ना, दोन तीन तास म्हणा, तर एक त्याचा एक आनंद विसरले मी. तर हे ना स्वच्छ धुवून घेते आधी, सईला आवडते. तर तव्यातच भाजून घेणार. आधी आहे ना लसूण आणि मिरची हे भाजून घेणार आहे मी तेलामध्ये. तर इकडे मिरची लसूण घेतले भाजायला, तर इकडे शेंगदाणा तर ह्याच भांड्यामध्ये घेणार आहे मी. एका बाजूला ठेवून ना आपलं आंबाडा पण ना भाजून घेऊया. तर आंबाड्याचा कलर बघा लगेच चेंज होतो.
मिरची, लसूण, आंबाडी गारवायला ठेवले आणि इकडं वांग्याची भाजी, दररोजचे आपले मसाले, लसूण, खोबरं, कांदा, टमॅटो आणि ह्याला पण थोडंसं आज चिकन मसाला, काळं तिखट, हळद, मीठ, शेंगदाण्याचं कूट आणि वांग असं वापरणाऱ्यानं वापरून टाकणार. मावशांना सांग आज तुझी गुड न्यूज काय आहे शाळेतली?
एन एम एम एस मध्ये सिलेक्शन झालं.
किती मुलांमध्ये झालंय?
असे साठ तर सहा तेवढेच काय तर म्हणलेले सर काय.
साठ मुलांमध्ये सत्तर का? हा ना, म्हणजे साठ धर.
हा साठ
साठ मुलांमध्ये किती जणांचं सिलेक्शन झालंय?
दहा बारा जणांचं.
हा ना,
हा सात आठ, पण त्यातले दहा बारा जण बसले तरी.
हा ना, तर हा ना, सईचं सिलेक्शन झालेलं आहे. तुला खूप अभिनंदन.
Thank
पुढं पण भरपूर अभ्यास कर आणि स्कॉलरशिप मिळव.
हा
हा, आणि सईचे आजोबा यायला लागलेत म्हणून ते काय म्हणतात त्याला, आनंद गगनात माविना झाले म्हणून निवांत तिकडे आराम करते.
मी होमवर्क
हा, आणि आता हे आपलं हे पण थोडंसं गार झालंय, ह्याच्यात थोडं मीठ मिक्स करून हे आंबाडा बारीक करून घेते. आणि इकडं वांग आपलं हे बघा बिन पाण्यात तुम्हाला झाल्यावर दाखवतेच. कर अभ्यास. आणि आज जास्तीचं काही वारं नाही. आई आमच्या चूल पेटवायला लागलेत. आज चुलीवरतीच भाकरी करा म्हणतोय. एरिया घातलेले ठिके बिके धुवून घेतले तर एक पाच सात भाकरी बनवायच्या बाहेरच. थोडंसं मीठ, कारण की मीठ घालताना थोडं कमीच घालायचं कारण की याची खूप कमी चटणी होते. आता बघा तर सगळं मिक्स करून बारीक करून घेते. मस्तपैकी आपली आंबाडीची चटणी तयार. हे बघा खूप म्हणजे खूप छान लागते. खरं तर मला आंबाडीची भाकरीच करायची होती सेम ह्याच पद्धतीनं. आणि भाकरी जसं भाकरी करायला पीठ मिळतं का सेम त्याच पद्धतीनं हे सगळं मसाला घालून भाकरी करायची. पण अण्णा यायचं पण ठरलं अचानक, त्यामुळे म्हटलं चला आंबाडीची चटणी आणि गरम गरम भाकरी, भाकरीवरती आंबाडी चटणी आणि त्याच्यावरती तेल वतून खायचं, एक नंबर लागतंय. तुम्ही पण करून बघा. अगदी साधी सोपी अशी रेसिपी आहे. कशी वाटली रेसिपी हे मला सांगा. चला आई आता चूल पेटवायला पटकन भाकरी करून घेते अण्णा यायच्या अगोदर. आणि आपलं वांगं पण तयार होते वापरून जातं. परत नंतर याच्यावरती भरपूर अशी ना कोथिंबीर भुरभुरणार आहे. चटणी की मीठ तेल ती खाण्यापेक्षा
नको मीठ तेल लावतो.
लाव मीठ तेल लसूण लावून पण आम्ही खात होतो भाकरी, चव लागते. जा आंबाडी चटणी, आंबाडी चटणी, आंबाडी चटणी आणते.
कोणतरी आले.
कोण नाही दीदी श्री स्वामी समर्थ म्हणा लागले. आणि इथं आमच्या भाकरी चालू आहे. झालं आता एकच भाकरी राहिले. कोळशावर पण आईंचं भाजायचं चालू आहे. हळू हळू आले का? <laughs> किती उशीर. अरे बाबा एका गज्जातच बघा. ही बाई ही बाई अडला क्या अण्णा कवापासून वाट बघायला आल्या. हे हे लकी लकी अंगावर आला काय? नाही ना?
घाबरे घाबरे चाल.
<laughs> चला सॉरी, जा बा- परी जा बाबांजवळ, बाबांबरोबर जाऊन आण जा
चला.
काय?
कोथिंबीर, लवकर आण जा.
चल.
जा ना.
आता शाळेला जाताना रडते ना.
लय रडते, लय रडते.
<laughs>
का म्हणते त्यांच्या मम्मीला? का म्हणते त्यांच्या मम्मीला? म्हणते तुझी पाया पडते ग, तू ये माझ्या बरोबर.
होय, तुम्हाला असं म्हणते हा?
तुझे पाया पडते ग, तू ये माझ्या बरोबर, तर नको ग शाळेला.
<laughs> अ, पहिल्या दिवशी नटत गेले की पहिल्या दिवशी.
हा? पहिल्याच गेल्या, दुसऱ्या दिवशी नको म्हणते.
अरे.
दुसऱ्या दिवशी नको म्हणते. शाळेला एक वाजता गेलो की आणायला मी.
हा.
एक वाजता आणायला गेलो, काय म्हणते, सारखं मऊ तोंड, बारीक तोंड करून येते.
तसं बघू वाटत नाही अण्णा हो.
अं, रडते ते ना. हा.
कसं का परी परी रडली नाही बाय कवा?
हा. हा?
परी नाही रडले.
परी परी रडे नाही तर लय रडते.
अं, लहान आहे.
रडते म्हणते ना, म्हणते मला नको शाळा म्हणते.
तिला सवय नाही ना आणि लांब आहे.
अगं ते अण्णा, ते लास्ट का बेस्ट आहे.
हा.
तुम्ही लय लाड झाले तिचं सगळं.
लय लाड काय, मोबाईल दे, मोबाईल बघायला सारखं.
अ, जेवणाला आल्यावर लगेच
मोबाईल, टीव्ही,
हम्म मोबाईल
मोबाईल बघते.
मोबाईल, टीव्ही,
बघायचं.
तुझा मोबाईल.
हा.
ताईच्या माग माग दुकानकडे यायचं, खाऊ खायचं.
दुकान दुकानाला जायचं म्हणजे हौसल येते दुकानात.
पळत येते. रोड एकदम भारी, पावसात कसं पण जावा, चिक्कल बिक्कल काय सुद्धा नाही.
चिक्कल चिक्कल बिक्कल काय नाही. हा हा हा.
जामीन देतो.
ओळखीचं असल्यावर बसलाय अण्णा तुमच्याजवळ.
नक्की. काठी कुठे गेली ग परी त्याची?
खाली आहे, खाली.
बाबा नाही घेते.
बाबाच्या मागे लागलाय.
नाही, बालकी दिसला बाबांना. ए ए ए काय? ती तुझ्या मागं पळायला.
तुझ्या मागे फिरायला लागलाय.
असं या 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 असं करतो की ये दाखवतो. ऐ, ओय, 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 शानिया.
पण चल पळू ग.